आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
महाकारुणी सम्यक संबुद्ध भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे जाणता राजा छत्रपती शिवराय या सर्व महापुरुषांना वंदन करून थोर माता भीमाई जिजाई रमाई माता सावित्री फुले बाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आंबवली गावचे सुपुत्र व खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे आजी माजी अध्यक्ष आयु देवानंद चांगदेव यादव गुरुजी यांच्या नातवाचा नामकरण प्रथम वाढदिवस प्रित्यर्थ पस्तीसवी जिल्हास्तरीय जलसा गीत गायन स्पर्धा आज आंबवली या गावी आयोजित केलेली आहे. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संयोजक, आयोजक, परीक्षक तसेच रसिक मायबाप प्रेक्षक व एक रात्र निळ्या पाखराची जलसा गीत गायन स्पर्धेचे सन्माननीय अध्यक्ष मनोज जाधव सर या सर्वांना विश्वसम्राट नवतरुण जलसा मंडळाकडून क्रांतिकारी मानाचा जयभीम करतो आणि या अद्विक व स्नेहजीत या बालकांना विश्वसम्राट जलसा मंडळाकडून मी मंगलमैत्री मंगल कामना देतो, शुभेच्छा देतो आणि माझ्या जलसागीत गायनाला सुरुवात करतो.
भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडोनी करतो आम्ही प्रार्थना. भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडोनी करतो आम्ही प्रार्थना.
भीम भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीम भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडोनी करतो आम्ही प्रार्थना. भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडोनी करतो आम्ही प्रार्थना.
भीम भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीम भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
ना दीन दलितांचा तू कैवारी, दुःखितांचे दुःख निवारी. दीन दलितांचा तू कैवारी, दुःखितांचे दुःख निवारी. तू दया धना तारी मदीना, धावूनी आलो तुझ्या दर्शना. तू दया धना तारी मदीना, धावूनी आलो तुझ्या दर्शना.
भीमा भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीमा भगवान लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
मायभूमीचा कोहिनूर हिरा, प्रकाश पडला जगभर सारा. मायभूमीचा कोहिनूर हिरा, प्रकाश पडला जगभर सारा. बोधिसत्व महाविद्वाना, प्रेम भावे करीतो वंदना. बोधिसत्व महाविद्वाना, प्रेम भावे करीतो वंदना.
भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
दास गुणवंत या सेवकाला सुबुद्धी दे तुझे गुण गायाला. दास गुणवंत या सेवकाला सुबुद्धी दे तुझे गुण गायाला. सद्भावनेने करू याचना, तुझ्या नामाची करू गर्जना. सद्भावनेने करू याचना, तुझ्या नामाची करू गर्जना.
भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीम भगवान लीन तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना. भीमा भगवाना लीना तुझ्या चरणा, हात जोडून करतो आम्ही प्रार्थना.
रमाई, बाबासाहेबांची अर्धांगिनी म्हणजे रमाई. या धगधगत्या सूर्याबरोबर संसार करणारी म्हणजे माता रमाई. बाबासाहेबांच्या वाचनाची खोली होती, त्या वाचनाच्या खोलीत रमाई ही दुपारचं जेवण घेऊन जायची. दुपारचं जेवण घेऊन जेवण घेऊन गे-, गेले असता बाबासाहेब म्हणायचे, रामू जेवण ठेव तिथे, मी जेवून घेतो. परत संध्याकाळी रमाई ही जेवण घेऊन जायची बाबासाहेबांना. रमाई पाहते तर काय, जेवण तसंच आहे. म्हणून रमाई हे बघून त्यांना फार दुःख होतं, साहेब आपले जेवत नाही, अभ्यासात मग्न असतात. तेव्हा रमाई साहेबांना काय विनंती करते हे आपल्या सदर गीतातून ऐका. <clears throat> साहेब तुमचं वाचनाचं पान आज तरी संपेल ना, आज तरी संपेल ना. रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना.
साहेब तुमचं वाचनाचं पान, साहेब तुमचं वाचनाचं पान, आज तरी संपेल ना, आज तरी संपेल ना. रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना.
ना साहेब तुमचं वाचनाचं पान, साहेब तुमचं वाचनाचं पान आज तरी संपेल ना, आज तरी संपेल ना. रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना.
साहेब तुमचं वाचनाचं पान, साहेब तुमचं वाचनाचं पान, आज तरी संपेल ना, आज तरी संपेल ना. रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना, रमाई वदली बाबाना.
अपराध्याला अपराधाची क्षमा होऊ शकत नाही, अपराध्याला अपराधाची क्षमा होऊ शकत नाही, माणुसकी ही माणसात जमा होऊ शकत नाही. अरे लाखो बायकात अशी प्रतिमा तयार होऊ शकत नाही आणि या जगामध्ये दुसरी रमाई पैदा होऊ शकत नाही, दुसरी रमाई होऊ शकत नाही. रात मध्यान गेली सरून, राहता कसे तुम्ही तान भूक विसरून. रात मध्यान गेली सरून, राहता कसे तुम्ही तान भूक विसरून. जरा तब्येतीस जपाना, जरा तब्येतीस जपाना. रमा
रमाई वदली बाना रमाई वदली बाबाना रमाई वदली बाबाना.
जेवण गरम किती वेळा करू, पाण्याचा तांब्या किती पुढे धरू. जेवण गरम किती वेळा करू, पाण्याचा तांब्या पुढे किती धरू. का अन्नाची भूक जागना, का अन्नाची भूक जागना. रमाई
वदली बाबाना रमाई वदली बाबाना रमाई वदली बाबाना.
बोंबील चटणीचे नाव ऐकून उठलेच बाबा पुस्तक मिटवून. बोंबील चटणीचे नाव ऐकून उठलेच बाबा पुस्तक मिटवून. रमेशा हर्ष रमाई म्हणा, रमेशा हर्ष रमाई म्हणा.
रमाई वदली बाबाना रमाई वदली बाबाना रमाई वदली बाबाना.
साहेब तुमचं वाचनाचं पान, साहेब तुमचं वाचनाचं पान आज तरी संपेल ना, आज तरी संपेल ना. रमाई
वदली बाबाना रमाई वदली बाबाना रमाई वदली बाबाना.
एक पाळणा गीत आपल्या समोर घेत आहे, सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. <clears throat> याग याग सयान वेळ झाला ग, याग याग सयान वेळ झाला ग, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
याग याग सयान वेळ झाला ग, याग याग सयान वेळ झाला ग, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
या ग या ग सयान वेळ झाला ग, या ग या ग सयान वेळ झाला ग, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
पाळण्या ग सयानो वेळ झाला ग, या ग या ग सयानो वेळ झाला ग, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
रेशम दोरीने पाळणा बांधिला, छाया फुलाने त्याला गुंपिला. रेशम दोरीने पाळणा बांधिला, छाया फुलाने त्याला गुंपिला. दोन्ही हाताने झोका द्या त्याला ग, दोन्ही हाताने झोका द्या त्याला ग.
पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
मित्र मंडळी आली बारशाला, आंगरे टोपरे घेऊन बाळाला. मित्र मंडळी आली बारशाला, आंगरे टोपरे घेऊन बाळाला. किती शोभून दिसते त्याला ग, किती शोभून दिसते त्याला ग.
पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
आद्विक बाळाचे नाव ठेविले, गोड गोड हे पेढे वाटिले. स्नेहजित बाळाचे नाव ठेविले, गोड गोड हे पेढे वाटिले. किती आनंद वाटे मनाला ग, किती आनंद वाटे मनाला ग.
पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
मामा गुणवंत आला बारशाला, बाळ घेऊन नाचू लागला. मामा गुणवंत आला बारशाला, बाळ घेऊन नाचू लागला. आनंदाने आशीर्वाद दिला ग, आनंदाने आशीर्वाद दिला ग.
पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
या ग या ग सयान वेळ झाला ग, या ग या ग सयान वेळ झाला ग.
पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला, पाळण्यात घाला लाडक्याला ग लाडक्याला.
जय भीम.